महाराष्ट्राच्या राजकारणातील परिस्थिती बघता आज असं वाटते की शाळेतलं शिकलेलं नागरिकशास्त्र पुस्तक पुन्हा एकदा वाचावं. कोण कधी कसं आमदार होतं, कोण कसा कधी अपात्र ठरतो, अचानक निवडणूक न लढता उद्धव ठाकरे मुख्यमंत्री कसे होतात, त्यांना आमदारपद कसं मिळतं, किती आमदार असल्यावर महाराष्ट्रात एखादा पक्ष सत्ता स्थापन करू शकतो, आज हे सगळं जाणून घेऊया. नमस्कार, तुम्ही बघत आहात second politics. जसं की आपल्याला माहीत आहे, महाराष्ट्र विधिमंडळाचे मुख्य दोन सभागृह आहेत. एक विधानसभा आणि दुसरी विधानपरिषद. ज्या प्रकारे भारतीय कायदे मंडळात लोकसभा आणि राज्यसभा असे दोन सभागृह आहेत, तसेच आपल्या राज्यात देखील दोन सभागृह आहेत. या सभागृहाचं सदस्यपद घेण्यासाठी आमदार हे पद असणं गरजेचं असतं. दुसऱ्या कुठल्याही प्रतिनिधी या सभागृहाचा सदस्य होऊ शकत नाही. या आमदारामध्ये लोकातून निवडून दिलेले उमेदवार, स्थानिक स्वराज्य संस्था, राज्यपाल नियुक्त शिक्षण पद्धतीवर अशा निवड पद्धतीने आमदार नियुक्त केले जातात. महाराष्ट्राच्या विधानसभेची एकूण सदस्य संख्या 288 इतकी आहे. त्यामुळे सत्ता स्थापन करण्यासाठी एकूण 144च्या पुढे संख्या बळ लागतं. ज्यांची सत्ता त्यांचाच विधानसभा अध्यक्ष असतो. पण अध्यक्षपदावर बसल्यानंतर संविधानिक पदावर असल्यानं त्याला कुठल्याही पक्षाची बाजू घेता येत नाही. प्रत्येकाचं म्हणणं निपक्षपातीपणाने ऐकावं लागतं. आणि विधानपरिषदेमध्ये एकूण 78 सदस्य आहेत. तसेच विधानसभा आणि विधानपरिषद या दोन सभागृहाच्या सदस्यांनी निवडणूक पद्धत अत्यंत वेगळी असते. कामकाजाच्या तारखाही वेगळ्या असतात. जसं की आपल्याला माहिती आहे, सामान्य नागरिक निवडणुकीत मतदान करून आमदार निवडून विधानसभेत पाठवतात. पण विधानपरिषदेत विविध प्रकारचे सदस्य आमदाराची निवड करतात. या दोन्ही सभागृहात असणाऱ्या सदस्याचा आणि त्यांच्या पक्षाचा निवडणूक प्रचार, चिन्ह, उमेदवार, खर्च या सर्व गोष्टीवर अर्थातच निवडणूक आयोगाद्वारे लक्ष ठेवलं जातं. आचारसंहिता भंग होणार नाही याची दक्षता उमेदवाराकडून घेतली जाते. विधानपरिषद आमदार हे वेगवेगळ्या निवड पद्धतीने निवडले जातात. जसं विधानसभेत थेट लोकांमधून आमदार निवडले जातात, तसे विधानपरिषदेत आमदारासाठी लोक थेट मतदान करत नाहीत. त्यांना त्याचा हक्क नसतो. त्यांची निवड प्रक्रिया आपण आज समजून घेऊया.
तर विधान परिषदेतील एकूण 78 पैकी 26 जागेसाठी विधानसभेतील आमदार मतदान करतात. स्थानिक स्वराज्य संस्था सदस्य म्हणजे महानगरपालिका नगरसेवक, नगरपालिका नगरसेवक आणि जिल्हा परिषद सदस्य हे इतर 26 जागेसाठी मतदान करतात. तसंच उर्वरित 14 सदस्य हे राज्यपालाद्वारे नियुक्त केले जातात. राज्य मंत्रिमंडळाद्वारे या जागांची शिफारस राज्यपाल महोदयाकडे केली जाते. यात कला, क्रीडा क्षेत्रातील व्यक्तींचा समावेश होतो. उरलेले 12 सदस्य हे दोन विभागात विभागलेले आहेत. यातील सहा सदस्य शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात आणि इतर सहा सदस्य हे पदवीधर मतदारसंघातून निवडलेले जातात. आता कोणीही तुम्हाला विचारलं, विधानसभा आणि विधानपरिषद यामधला फरक विचारला असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही लाईक करा, कॉमेंट करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.